अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपला आजचा विषय हा आहे मित्रांनो. हे बघा, आपण <clears throat> आपल्याला घरातून बाहेर काही महत्त्वाच्या कामासाठी आपल्याला घरातून बाहेर जायचं आहे मित्रांनो, किंवा घरातून बाहेर आपल्याला महत्त्वाच्या कामासाठी पडायचं आहे मित्रांनो. आपला आजचा विषय आहे, तर आपण काय कामे करायला पाहिजे मित्रांनो. हे सहा कामे आपण घरातून बाहेर पडताना हे सहा कामे करा मित्रांनो. बघा, आपले नशीब प्रत्येक क्षणावर आपले नशीब साथ देतील मित्रांनो. आपल्या कोणत्याही कामामध्ये यश मिळेल मित्रांनो, कोणतेही काम आपले यशस्वी होईल मित्रांनो. त्यामुळे आपल्याला हे सहा कामे करायचे आहे मित्रांनो. हे बघा, त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. आणि एक लाईक करा मित्रांनो, तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. एक लाईक करा. हे बघा, आपला आजचा विषय आहे, आपण घरातून बाहेर पडत आहोत मित्रांनो, आपले खूप खूप महत्त्वाचे काम आहे बघा, आणि आपल्याला कामामध्ये यश येत नाही मित्रांनो. आपण खूप दिवसापासून आपले कामेसुद्धा नडलेले आहे, कामामध्ये यश येत नाही मित्रांनो. नसीब आपले प्रत्येक क्षणामध्ये साथ देत नाही, तर आपल्याला काय काम करायचं आहे हे बघा मित्रांनो. घरातून बाहेर पडायचं आहे आपल्याला, संपूर्ण दिवस आपला आनंदाचा जावो, अशा प्रत्येक कामात आपल्याला यश मिळो मित्रांनो. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळो, आपल्याला यश मिळेल अशा प्रत्येक इच्छा, प्रत्येकांच्या इच्छा असतात बघा मित्रांनो. आपल्या प्रत्येकांच्या इच्छा असतात बघा. ज्योतिषी शास्त्रात म्हणतात मित्रांनो, घरातून बाहेर पडताना हे सहा कामे आवश्यक करा मित्रांनो. जर आपल्याला महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचं आहे मित्रांनो, तर आपल्याला उजवा पाय मित्रांनो, घरातून बाहेर पडताना उजवा पाय आपल्याला बाहेर ठेवायचा आहे मित्रांनो. आणि जे आपले इष्टदेवता आहे मित्रांनो, आपले इष्टदेवता जे देवी देवतांना आपण मानतो मित्रांनो, त्याचे नाम मनामध्ये नामस्मरण करायचं आहे आणि महत्त्वाच्या कामाला जायचं आहे. बघा मित्रांनो, कोणतेही काम असू दे, आपले कामामध्ये यश येईल मित्रांनो. हे बघा, कोणतेही काम असू दे, त्यामध्ये कामाला यश येईल. आणि आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्ही घरातून बाहेर पडत असाल तर घरातून ज्येष्ठ ज्येष्ठ जे व्यक्ती आहे मित्रांनो, ज्येष्ठ व्यक्ती जे आहे मित्रांनो, आपल्यापेक्षा मोठे व्यक्ती जे आहेत त्यांना आपल्याला नामस्मरण करून आपल्याला घराबाहेर पडायचं आहे बघा मित्रांनो. ज्येष्ठ व्यक्ती म्हणजे हे बघा, आपण तुम्ही जर महिलांसाठी सांगणार आहे मी, जर तुम्ही कोणाची सून असेल मित्रांनो, तर आपले सासू सासरे असेल तर त्यांना आपण फक्त नमस्कार करायचा आहे आणि घराबाहेर जायचं आहे. तुम्ही कुणाच्या मुली असेल मित्रांनो, तर आपण आईवडिलांचे पाय पडून पाय किंवा त्यांचा नमस्कार करून आपण घराबाहेर जायचं आहे मित्रांनो. बघा, आपल्या कामामध्ये यश मिळेल. देवी देवता सुद्धा आपल्या ह्या कामामध्ये यश देतील मित्रांनो. आपल्या कामामध्ये यश मिळेल. आपल्याला वृद्ध म्हणजे जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांना नामस्मरण करून आपल्याला बाहेर जायचं आहे मित्रांनो. त्यांना नमस्कार करून आपल्याला बाहेर जायचं आहे. हे बघा मित्रांनो, असे केल्याने स्वतः देवी देवता आपल्याला ह्या कामामध्ये साथ देतील मित्रांनो. हे बघा, आणि जर तुम्ही कोणत्याही कामाला जात असेल मित्रांनो, तुमचे प्रमुख देवी देवता आणि देवांना आवश्यक ध्यान करा मित्रांनो. आपले प्रमुख आपण जे देवांना मानतो मित्रांनो, मी स्वामी समर्थांना मानते मित्रांनो. मी कोणत्याही कामाला घरातून बाहेर पडत असते तेव्हा आम्ही कधीही देवी देवतांना, माझ्या स्वामी समर्थांना मुजरा घालूनच घराबाहेर पडते मित्रांनो. त्यामुळे आपण प्रत्येकाने तुम्ही जे देवी देवतांना मानतात मित्रांनो, त्यांना नामस्मरण करून त्यांना त्यांचे दर्शन, त्यांचे आशीर्वाद घेऊनच घराबाहेर पडा मित्रांनो. बघा, तुमच्या कामामध्ये नक्कीच यश मिळेल मित्रांनो. तुम्हाला कोणत्या ना कोणत्या कामामध्ये यश मिळेल मित्रांनो. तुम्ही निराशा तुम्हाला कधीच येणार नाही मित्रांनो. म्हणून आपण कोणतेही देवी देवतांचा आशीर्वाद घेऊन घराबाहेर पडायचं आहे. आणि हे बघा, आपण जर एखाद्या महत्त्वाच्या कामाला घराबाहेर आपण महत्त्वाच्या कामाला जात आहोत मित्रांनो, घरातून बाहेर शुभ कार्यासाठी निघत असेल तर निघण्यापूर्वी फक्त आपल्याला काय करायचं आहे बघा, गूळ आहे, गूळ माहिती आहे मित्रांनो आपल्याला, गूळ किंवा दही किंवा साखर थोडी घ्यायची आहे मित्रांनो. आपल्याला गूळ, दही, साखर तिन्ही आहे मित्रांनो. आपण जर घराबाहेर जात असेल आपण दही घेऊ शकतो किंवा थोडी साखर घेऊ शकतो किंवा थोडे गूळ घेऊ शकतो मित्रांनो. गुळाचा खडासुद्धा घेऊ शकतो. ते थोडं खाऊन आपण घराबाहेर जाऊ शकतो मित्रांनो, फक्त आणि फक्त. हे बघा, आणि त्याच्यानंतर मित्रांनो हे बघा, आणि राहुकाल चालू आहे, राहुकाल चालू असेल तर आपण एखाद्या शुभ कार्याला बाहेर, घराबाहेर एखाद्या महत्त्वाच्या कामाला जर घराबाहेर जात असेल मित्रांनो, शुभ मुहूर्त बघून घराबाहेर पडा मित्रांनो. राहू कालामध्ये जर आपण काम केले मित्रांनो, कोणतेही काम असू द्या, राहू कालामध्ये जर काम केले तर त्या कामामध्ये कधीच यश येत नाही मित्रांनो. त्या कामामध्ये अडीअडचणी येता म्हणजे येताच मित्रांनो. राहू काल असा आहे मित्रांनो, त्या कामामध्ये यश येत नाही. त्यामुळे आपण महत्त्वाच्या एखाद्या कामाला जात असेल तर आपण शुभ मुहूर्त बघूनच बाहेर पडायचं आहे मित्रांनो. शुभ मुहूर्त बघून बाहेर पडल्यानंतर आपले कामं होतात मित्रांनो, झटपट कामे होतात, कोणत्याही कामामध्ये अडीअडचणी येत नाही मित्रांनो. हे बघा, आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे हे बघा मित्रांनो. आणि आपण घराबाहेर पडत आहोत मित्रांनो, कधीही कधीही भांडून, कोणाशी भांडून घराबाहेर कधीही पडू नका मित्रांनो. घरामध्ये कधीही कोणाला शिवीगाळ देऊन घराबाहेर पडू नका, हे कधीही चांगले नसतं मित्रांनो. आपण जर भांडणं करून जर घराबाहेर पडलो मित्रांनो, त्याचे प्रभाव वाईट होतात मित्रांनो, ते आपल्यावर होतात, दुसऱ्यांवर होत नाही मित्रांनो. यामुळे आपण कधीही घराबाहेर पडताना कोणाशी भांडू नका, कोणाशी अपयशी शब्द बोलू नका मित्रांनो. त्यामुळे आपण घराबाहेर जर पडत असेल तर आपण शुभ शब्द, शुभ देवी देवतांचे नामस्मरण करून घराबाहेर पडा मित्रांनो. तुमचे कोणतेही काम असू द्या, फटाफट कामं होतील, कामामध्ये यश मिळेल मित्रांनो. अडकलेली कामे आहेत ते सुद्धा पूर्ण होतील मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.